जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचे सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता वाजले बघा संध्याकाळचे 4:30 ते 5 दरम्यान झाली. तर नीट पाहिलं नाही मी घड्याळ. तर दुकान बसलो होतो बघा निवांत. तर चला म्हणलं एक व्हिडिओ घ्या छोटासा का होईना. तर कसं वाटतो बघा, फ्रेश वाटतो का नक्की सांगा. आहे का फ्रेश? तर चला मग मित्रांनो, बघू काय काय बघा आजचा छोटासा व्हिडिओमध्ये. गाड्या वगैरे कसं दिसते इकडे बघा, भरपूर गाड्या लागलेत. तर मित्रांनो, गोट्या आल्या बघा. ए इकडे ह्याची हाईट बघा, तुम्हाला दाखवतो कसले इथं उंटावणी हाईट आहे त्याची.
कोण?
तू <laughs> वाका लागतो बघा व्हिडिओमध्ये याला. तर असा आहे. तर तू घे व्हिडिओ दाखव असं तर. तर बघा मित्रांनो, हे दोघांची हाईट ठीक आहे ना?
आत्ता जस्ट नाही जायचं.
सुट्टी मला वाटलं सुट्टी घेतला का हाफ डे म्हणलं. जेवला का नाही? जेवण झालं? आता कुठे चालू काम आपलं ऑफिस इथंच आहे. तर मित्रांनो, इथं मॅग्नस हॉस्पिटल आहे बघा, इथे चालू आहे लिफ्ट काम करतोय. तर कोणाला काही लिफ्टचे काम असेल तर सांगा मित्रांनो, नक्की सांगा.
सांगा.
तर फोन नंबर सांग असेल तर.
कॅप्शनमध्ये टाकतो.
बरं मित्रांनो, कॅप्शनमध्ये नंबर टाकतो. तर चला आता कॅन्टीनमध्ये कोण कोण आहे बघू. तर म्हणजे दिदी बघायला गेली इकडून हात करत करते बघा, समोर दिदी बसले. तर हे गोट्याची आई. हा हो दे झालं मग मगाशी. हां, तर हे गोट्याची आई, ते दिदी म्हणते तुला. तर विशेष काय चाललंय?
तुमच्या आशीर्वादानं जाऊ द्या.
<laughs> आमचा आशीर्वाद आहे. बरं ठीक आहे. हा भाऊ, ए नको होऊ दे जेवण त्यांचं, माझं झालं मग अशीच.
जेवायला लागलेला क्या?
तर आमच्या बघा सुनील दादा इथं. हा, होऊ दे निवांत.
बिर्याणी खायला.
काम इथे चालू म्हणा अजून. तुला परवा बघितलं होतं, ताई म्हणते नाही म्हणून.
नाही चालू आहे का?
नाही का म्हणतो नाही काम चालू आहे.
आणि आपले बघा इकडे सुशांत दादा.
नमस्कार.
आणि आपले मामा बघा.
मामा पुष्पा नाही झुकेगा साला.
हा, तर मामाची दाढी बिडी एकदम.
एकदा हात फिरवा असं, उद्या तुम्ही महाराष्ट्रभर व्हायरल.
तर मामा पुष्पा म्हणजे अरे दोन्ही काढले दादा पुष्पा 2 मध्ये झुकेगा नाही साला.
आता असं करा काका, तुम्ही होल बिडू रक्का कुठं म्हणा पहिला बरे यान मोबाईल ते वरती इल्ली म्हणा.
गोट्या रक्का पेमेंट सुरू झाल्यावर आपलं.
पैसे बिशे घे म्हणा हे काय.
हा गोट्या बरोबर नाही, पेमेंट सुरू झाली पैसे मिळणार म्हणून रक्का. तर हे बघा मित्रांनो, मुलीच्या काय बघा, मुलींच्या याच्यात एरियामध्ये काय झालं कार्यक्रम
मित्रांना काय दाखवतो अजून?
ये
हो आहे का
गुलाब गुलाब का दाखवला नाही तू तू आमच्या पर्सनल गोष्टी दाखवतो का मी तुम्हाला?
बघा की छाती पर्सनली छाती खोडला, गुंडी सोडला कुठलं मग दाखवा म्हणलं.
गुंडी लावावं लागते, गुंडी लावावं लागते.
हा मग गुंडी सोडला म्हणजे आता चला.
आता बघा.
ऑपरेशन करायला लागतो.
हा तर चला मित्रांनो, कसं वाटतं नक्कीच व्हिडिओ सांगा. तर व्हिडिओ इथंच थांबवतो छोटासा. चला बाय बाय.